हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार आणि सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आम्ही मागच्या महिन्यामध्ये लोणावळ्याला फिरण्यासाठी गेलो होतो. जाताना खूप काही डोक्यामध्ये होतं की आपण इकडे फिरायचं, हे पाहायचं, ते पाहायचं. पण सर्वात प्रथम लिस्टमध्ये पहिलं नाव होतं की आपण लोहगड किल्ला पाहायचाच. तर त्यानुसार आम्ही लोहगड किल्ला पाहण्यासाठी गेलो होतो. बऱ्याच जणांना माहिती असेल लोहगड किल्ल्याबद्दल आणि ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी मी थोडीफार माहिती सांगते. तर लोहगड हा महाराष्ट्रामधला ऐतिहासिक किल्ला आहे बघा. तर तो किल्ला लोणावळ्याजवळ आहे, डोंगरावर आहे. तो डोंगर आहे ना लोहगड किल्ल्याचा, तो समुद्रसपाटीपासून 1033 मीटर उंच आहे. तर लोहगड किल्ला हे एक निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे आणि मेन म्हणजे खूप छान अशी भक्कम ऐतिहासिक वास्तू आहे लोहगड किल्ला. तर लोहगड किल्ल्यावर सगळीकडे आपण बघितलं ना तर खूप अशी झाडी आहे, हिरवळ आहे बघा, पाणी वगैरे आहे बघा बाजूला, तळी वगैरे दिसत आहेत आपल्याला बाजूला. आणि लोहगड किल्ल्याची खासियत म्हणजे सुरक्षा खूप भक्कम आहे त्या किल्ल्यावरची. तुम्ही बघत असाल, सुरक्षेच्या दृष्टीने खूप चांगला किल्ला आहे बघा हा. स्वच्छता खूप आहे किल्ल्यावरती. मेन म्हणजे कुठेही तुम्हाला कचरा दिसणार नाही. आता पर्यटक किती येतात किती जातात तरीही तुम्हाला कुठेही कसलाही कचरा दिसणार नाही तिथे. असं नाही की रोज कोणतरी स्वच्छता करायला येतं किंवा काही, पण नाही ना, काही कचरा आजूबाजूला तुम्हाला दिसणार नाही तिथे. कारण लोकही तेवढं प्रेमाने तिथे जातात, प्रेमाने तिथे वावर करतात आणि व्यवस्थित माघारी येतात तिथून. आता हे बघा, छोटे छोटे असे दरवाजे आहेत किल्ल्यावरती. म्हणजे त्यावेळी असेल की शत्रू वगैरे आले तर तिथून बघता येत असेल. तर किल्ल्यावरती खूप दरवाजे आहेत, खूप म्हणजे 4 आहेत दरवाजे. त्यातील हा नारायणी दरवाजा आहे बघा. दरवाजांचं काम पण खूप आखीव रेखीव आणि मजबूत आहे, आकर्षक काम आहे दरवाजांचं सगळ्याच. खूप पाहण्यासारखे आहेत दरवाजे बघा ते किल्ल्यावरचे. गडावर एकूण 4 दरवाजे आहेत. ते एक आहे नारायण दरवाजा, दुसरा आहे गणेश दरवाजा, त्यानंतर हनुमान दरवाजा आणि सगळ्यात शेवटी महादरवाजा आहे. म्हणजे वास्तू बघा ना एवढी भक्कम राहिली आहे. आता किती वर्ष झाले असतील या वास्तूला, पण खूप भक्कम राहिली आहे ही वास्तू. पुढे गेल्यानंतर अशा कोठी होत्या बघा, धान्याच्या कोठी आहेत ह्या. पूर्वीच्या काळी राजांच्या काळामध्ये यात धान्य ठेवलं जात असायचं. त्याही किती छान बांधलेल्या आहेत बघा, एकदम कपारीमध्ये आहेत. म्हणजे कलाकृती खूप सुंदर आहे किल्ल्यावर ह्या, खूप पाहण्यासारखं काही आहे इथे.
आता हा एक दरवाजा आहे बघा आणखी. कलाकृती बघा ना तुम्ही, किती सुंदर आहे एकदम गडाची. चिरेबंदी गड आहे पण खूप सुंदर बांधलेला आहे. आणि आत्ताच या गडाची आपण युनेस्कोमध्ये नोंद झाली आहे तेही सर्वांना माहिती असेल बघा. दरवाजे एकदम भक्कम आहेत गडावरचे. आणि असं पायऱ्या चढताना अजिबातच थकवा आला असा कधीही वाटलं नाही आम्हाला. खूप असं एकदम फ्रेश वाटायचं की नवीन पुढे काहीतरी असेल, नवीन पुढे काहीतरी असेल असं वाटायचं किल्ला चढताना आम्हाला. आम्ही गेलो होतो आणि तेव्हा खूप लोक आले होते तिथे किल्ला बघण्यासाठी, कारण विकेंड होतं ना, विकेंडला बरेच जण येतात तिथे. आता हा एक दरवाजा आहे बघा, तो महादरवाजा आहे. 4 दरवाजे आहेत, त्यातला हा शेवटचा दरवाजा आहे महादरवाजा. कलाकृती तुम्ही बघत असताल, खूप बघत राहण्यासारखी होती. प्रत्येक त्यातला दगड होता ना, प्रत्येक दगड खूप असं मन लावून पाहण्यासारखं होतं. एकदम भक्कम कलाकृती आहे गडाची. म्हणजे किती विचार करून बांधला असेल हा गड महाराजांनी त्या काळामध्ये. आणि पर्यटक पण खूप असे मनापासून तिथे येतात, कसलाही कचरा करत नाहीत, काही नाही, गोंगाटही करत नाहीत, एकदम शांतपणे मन लावून किल्ला बघत असतात पर्यटक तिथे. कुणीही कुणाला काहीही त्रास होईल असं अजिबात वागत नाही ते. हा बघा महादरवाजा आहे हा. कलाकृती तुम्ही बघत असताल, एकदम मनमोहक कलाकृती आहे. महादरवाजामधून आतमध्ये गेले की असं माहिती सांगणारे बॅनर लावलेत बघा, तिथून आपल्याला समजतं कुठे काय आहे कुठे काय नाही बघण्यासाठी. ते आपल्याला सर्व इथे दिलेलं असतं बघा बॅनरवरती. ते वाचूनच पुढे जायचं म्हणजे आपल्याला समजतं की आपल्याला इथे काय काय बघायचं आहे किल्ल्यावर आल्यानंतर. म्हणजे आपण म्हणतो ना की एक खुफिया वास्तू असते, अशी ही वास्तू आहे की पुढे जसं जसं आपण जाईल तसं तसं काहीतरी नवीन नवीनच बघायला मिळतं आपल्याला इथे. आता पुढे गेलं की अशी दर्गा होती, महादरवाजामधून आतमध्ये गेलं की प्रथमच दर्गा लागते बघा ही. तीही खूप एकदम सुंदर आहे बघा दर्गा बघण्यासाठी. तुम्ही बघत असताल किती सुंदर बांधली आहे दर्गा ही.
म्हणजे आम्ही जेव्हा गडावर गेलो होतो ना तेव्हा असं वाटायचं की प्रत्येक कोपऱ्यात जाऊन बघावं की कुठे काय आहे, कुठून काय दिसते, कुठे काय बांधले, असं प्रत्येक कोपऱ्यात जाण्याची इच्छा व्हायची बघायला. म्हणजे मीच नाही, प्रत्येकजण असं करायचं की असं प्रत्येक कोपऱ्यात जायचं, एकदम असं बारीक निरखून बघायचं कुठे काय आहे, कुठे काय कसं बांधकाम केले, प्रत्येकजण बघत होता. म्हणजे असं वाटत नव्हतं की आपला वेळ जातोय, का आपण एवढं बघत बसायचं. उलट असं वाटायचं की आपण इथून जाऊच नाही, प्रत्येक कोपरा ना कोपरा आपल्यासाठीच आहे पाहण्यासाठी, असं वाटतं या किल्ल्यावर गेल्यानंतर. आता हे महादरवाजाचं दृश्य आहे बघा, वरून पाहिलेलं आम्ही ते, खूप छान वाटतं बघण्यासाठी. सगळीकडे एकदम हिरवंगार वातावरण. आणि मेन म्हणजे जेव्हा तुम्हाला किल्ला पाहायचा असेल ना हा, तेव्हा तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये जा, कारण सगळीकडे एकदम थंडगार वातावरण असते, फुलं फुललेली असतात छान गडावरती, खूप छान निसर्ग असतो बघण्यासाठी. एकदम असं धुकं असते, फुलं फुललेली असतात, ते गार छान वातावरण असते एकदम तिथे थंडीच्या दिवसामध्ये. त्यामुळे तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये जा. म्हणजे किल्ला चढण्याचा कंटाळाही येत नाही, थकवाही येत नाही, ऊनही लागत नाही अजिबात म्हणजे. आणि घाई नाही करायची, एकदम शांतपणे पूर्ण वेळ काढून किल्ला बघण्यासाठी जायचं, कारण कसं की पाहण्यासारखं खूप काही आहे इथे. आता ही दर्गा आहे बघा इथे किल्ल्यावर गेल्यानंतर, तीही एकदम सुबक बांधलेली आहे बघा, सौंदर्य बघा तिचं किती छान आहे. त्यानंतर दर्गापासून पुढे गेले ना आपण की तिथेच महादेव मंदिर आहे. यातूनच राजांचे आपल्याला विचार समजतात की किल्ल्यावर दर्गाही आहे आणि मंदिरही आहे. त्यातूनच किल्ल्याचं सौंदर्य आणखीनच खुलतं बघा इथे. तिथून जर असं पुढे गेलं की पिण्याच्या पाण्याची सोय होती बघा तेव्हाच्या काळातली, विहीर होती पिण्याच्या पाण्याची, ती पण एकदम पाहण्यासारखी होती छान. खूप लोक तिथे थांबून असं बघतात म्हणजे कशी बांधली आहे विहीर काय ते. सध्या ते पाणी पिण्यासारखं नाही आहे, पण तेव्हाच्या काळात ते पिण्याचं पाणी होतं. ही बघा ती विहीर आहे पिण्याच्या पाण्याची, तिथेही बरेच लोक आवर्जून थांबतात बघण्यासाठी. किती सुंदर आहे बघा ही विहीर. पुढे गेले ना की हा विंचूकडा आहे बघा, या जागेला विंचूकडा असं नाव दिलेलं आहे. म्हणजे असं म्हणतात की विंचवासारखा आकार आहे बघा त्याचा. तिथून पुढे जाण्यासाठी बघा परवानगी नाही आहे.
कारण कसं पावसाळ्यामध्ये स्लाईड वगैरे होण्याची शक्यता असते ना, त्यामुळे परवानगी नाही पुढे जाण्याची. पण त्याला विंचूकडा असं नाव दिलेलं आहे. तर बघा किती छान आहे किल्ला हा. नक्की जा, नक्की भेट द्या तुम्ही. आणि धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.